नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता सगळीकडे परीक्षेचं वातावरण आहे. अगदी पहिली ते दहावी फायनल एक्झाम्स जवळ येत आहेत. एस्पेशली 12वी आणि 10वी ही मुलं आता टेन्शनमध्ये आहेत. काही जणांनी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, तयारीत आहेत, पण बरेच स्टुडंट्स लास्ट मोमेंटला जागे होतात. अरे बापरे, एवढा अभ्यास राहिला आहे, काय करायचं, पासिंग मार्क्स कसे मिळणार, काय होणार. ह्यासाठी आम्ही असे काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत जिथे स्तोत्र आणि मंत्र याचं महत्त्व आम्ही पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या मुलांनी हे फॉलो केलं आहे त्यांनी त्यांचे अनुभव पण आम्हाला शेअर केलेले आहेत. अनेक स्तोत्र आहेत, हो, बरेच स्तोत्र आहेत जे तुम्हाला अभ्यासात हेल्प करू शकतात आणि त्याचे रिझल्ट पण आम्हाला शेअर केलेले आहेत. बरं, पण आता एक्झामचं टेन्शन आहे, अभ्यासच झालेला नाही आहे, आता त्यात अभ्यास करू का आम्ही मोठे स्तोत्रपाठ करू? इतके दिवस तर आम्हाला वेळ नाही मिळाला. ठीक आहे, हरकत नाही. देव अजिबात कठोर नाही आहे, देव अतिशय प्रेमळ आहे. तुम्ही आत्ताही काही छोट्या छोट्या स्टेप्स जर फॉलो केलात ना, अगदी तुमच्या 24 तासामधले एक 5 ते 10 मिनटं जर ह्या गोष्टीसाठी जर स्पेअर केलात तर अजूनही तुम्हाला परीक्षेत चांगलं यश मिळू शकतं. त्यासाठी करायचं आहे काय, मोठे स्तोत्र वगैरे जे काही आहेत ठीक आहे, ते आपण आता पुढच्या वर्षी पाठ करूया. छोटे छोटे स्तोत्र आहेत, छोटे छोटे मंत्र आहेत. अंबिका मंत्र आहे, सरस्वती मंत्र आहे. अगदीच तुम्हाला जर काहीच जमत नसेल तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, हे मंत्र तर सगळ्यांनाच माहिती आहे. ओम नमः शिवाय किंवा ओम गं गणपतये नमः अशा कुठल्याही सोप्या मंत्राचं पठण तुम्ही तुमचा अभ्यास सुरू करायच्या आधी करायचे. बुक्स घेऊन समोर बसता, भरपूर टेन्शन आलेलं असतं, हे करायचे ते करायचे, आज काय अभ्यास होणार, हे सगळे विचार बाजूला ठेवा. ज्या वेळेला तुम्ही बुक्स समोर घेता, एक कुठलंही सोपं मंत्र तुम्ही ठरवा. गणपती मंत्र आपण घेऊया, वक्रतुंड महाकाय. डोळे बंद करायचे, फक्त 11 वेळा, होय, फक्त 11 वेळा ते मंत्र म्हणायचं आहे. शांतपणे हळुवारपणे डोळे उघडायचे आणि तुमचा अभ्यास सुरू करायचा आहे. ॲटलिस्ट हे तरी तुम्ही आता ह्या शेवटच्या दिवसात फॉलो करा, तुम्हाला निश्चित चांगलं यश मिळेल. आणि ह्यासाठी पालकांचा रोल काय आहे, पॅरेंट्स ह्या बाबतीत काय करू शकतात, हाही एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन, तो व्हिडिओ पण नक्की पहा. तर मुलांना परीक्षेचं टेन्शन अजिबात घेऊ नका. करायचं आहे काय, फक्त एफर्ट्स घालायचे, देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि जो देव आपल्याला ह्या मार्गामध्ये साथ देणार आहे त्याच्यासाठी फक्त 24 तासातले 5 ते 10 मिनटं स्पेअर करायचे, बस इतकंच करायचं आहे. यश निश्चित मिळणार. तर मला वाटतं हा व्हिडिओ ऐकूनच तुमचं बऱ्यापैकी टेन्शन कमी झालं असेल, मुलांचं पण आणि पालकांचं पण. तर असे टेन्शन रिलीज करणारे, कमी करणारे व्हिडिओ जे आहेत ना, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आज बऱ्याच पालकांना, बऱ्याच मुलांना हे टेन्शन आलेलं आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशा व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.